कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील सुशिक्षित बेरोजगारांना, युवक युवतींना तसेच 10वी ते पदव्युत्तर ITI, इंजिनअर अभ्यासक्रम पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना विविध कंपन्यांमध्ये नोकरी मिळावी यासाठी बुधवारी उंब्रज, तालुका कराड येथे जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सातारा आणि ज्ञानसेवा प्रबोधिनी सामाजिक संस्था पुसेसावळी यांच्या संयुक्त विद्यमाने पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यास युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दुपारी 12पर्यंत 600 बेरोजगार युवकांची नोंद झाल्याची माहिती भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांनी दिली. मेळाव्यास कौशल्य विकास सहाय्यक आयुक्त सुनील पवार, भाजप कराड उत्तर निवडणूक प्रमुख मनोजदादा घोरपडे, संपतराव जाधव, कराड उत्तर मंडलाध्यक्ष शंकर शेजवळ, कराड उत्तर महिला मोर्चा अध्यक्ष सीमाताई घारगे तसेच सुरेश पाटील, विलासराव आटोळे तसेच महेशकुमार जाधव, मीनाक्षीताई पोळ, तुकाराम नलवडे व मान्यवर भाजप पदाधिकारी उपस्थित होते. रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आले, काय सांगाल?
आज कराड उत्तरमधल्या उंब्रज या बाजारपेठेच्या गावामध्ये जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सातारा यांच्या पुढाकारानं आणि ज्ञानसेवा प्रबोधिनी या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आज उंब्रजमध्ये आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या नियोजनामध्ये हा कार्यक्रम आयोजित केला. त्याचं आता उद्घाटन झालं. जवळजवळ 600 मुलांची नोंदणी आतापर्यंत या मेळाव्याला झालेली आहे. अधिकृत नोंदणी तेवढी झालेली आहे आणि दुपारी 3 वाजेपर्यंत सर्व कंपनीचे प्रतिनिधी या ठिकाणी थांबणार आहेत. या मेळाव्याला जवळजवळ राज्यातून 26 चांगल्या कंपन्या इथं इंटरव्ह्यू घ्यायला आलेल्या आहेत, त्यांचे HR आलेले आहेत. काही कंपन्यांनी या ठिकाणी जे महाराष्ट्र शासनाची योजना आहे स्टायपेंडची, त्याच्यासुद्धा नियुक्त्या या ठिकाणी दिल्या आणि आज ग्रामीण भागातला हा मेळावा यशस्वी झाला आणि अजून दुपारनंतर आपल्याला नक्की समजेल की किती कंपन्यांनी किती मुलांना या ठिकाणी आज सिलेक्ट केलं आणि काय पगारावर केलं. त्यामुळं मला तरी आज आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना धन्यवाद द्यावे वाटते, कारण आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते हे शासनाच्या सगळ्या योजना जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करते आणि म्हणूनच शासनाची ही सुद्धा रोजगार योजना जी काय बेरोजगार तरुणांना रोजगार द्यायचा आहे, ती योजना शासन आणि सामाजिक संस्थेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन ही पूर्ण केली आणि एक चांगला उपक्रम राबवला. मी त्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो.